सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.
सकल आदिवासी वडार जमात नांदेडच्या वतीनं अनुसूचित जमाती एस टी आरक्षणासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दगडफोड आंदोलन करण्यात आलं. यात प्रामुख्याने मागण्या या आहेत की अनुसूचित जमाती प्रवर्गात वडार समाजाचा समावेश करण्यात यावा, शासकीय कामातील पन्नास टक्के कामे वडारांना आरक्षित करावे, जिल्हानिहाय वडार विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे, वडार समाजाला गायरान पट्टे आणि घरकुल त्वरित मंजूर करा, दगडावरील रॉयल्टी पाचशे ब्रासपर्यंत माफ करा, त्यासाठी वडार असल्याचे पुराव्यापेक्षा जात प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी आज आंदोलन करण्यात आलं.
तर या ठिकाणी वडार समाज आपल्या रक्ताचं घाम करून रक्ताचं पाणी करीत या देशाच्या प्रगतीत, या राज्याच्या प्रगतीत गणक मानक मानले जाणारे दळणवळणाची रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती आणि सिंचनाची मोठे मोठे धरणे बांधणारा हा वडार समाज शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्यापासून वंचित राहिलेला आहे, न्यायापासून वंचित राहिलेला आहे. म्हणून या समाजानं आता अनुसूचित जमातीचं आरक्षण मागण्यासाठी आज आंदोलन, दगडफोड आंदोलन केलं आणि त्याच मागण्यांचं आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे.
शासनाला काय इशारा?
शासनाला आमचा इशारा आहे की आम्ही कष्टकरी जमात आहेत. या जमातीने आपल्या हातोडीने दगड फोडून रस्ते बनवले, इमारती बनवले, त्यानंतर धरणे बांधलेत. तोच समाज हातोडे हातात घेऊन जर मागणी मान्य झाली नाही महाराष्ट्रभराच्या आंदोलनानंतर, तर हा समाज हातोडे हातात घेऊन मंत्रालय फो-, फोडू शकतो, एवढा आमचा इशारा आहे.
आरक्षणासाठी आज जो समुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे, शासनाला मला एवढंच सांगायचं आहे, ज्या वडार समाजाने इथला देव निर्माण केला, इथले मंदिरे निर्माण केले आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आज जातीचं प्रमाणपत्र आमच्या समाजाला दिल्या जात नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जात पडताळणी करताना अडवल्या जातं. आज आमच्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या असून शिक्षणामध्ये अत्यंत कमी मागासलेला आमचा समाज आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावर वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह स्वतंत्र करण्यासाठी आमची ही मागणी आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्या पद्धतीचे टोलेजंग अशा इमारती निर्माण करून, रस्ते निर्माण करून जो वडार समाज आज मागं आहे, आज विचार केला या ठिकाणी खासदार, आमदार, वेगवेगळ्या समित्यामध्ये जे कोणाचे लोक आहेत अशा लोकांना या ठिकाणी आरक्षण देता आणि खऱ्या अर्थानं जे वडार समाज राब राब राबून कष्टाचं काम करते त्या माणसाला मात्र तुम्ही अवहेलना करून त्याला दूर करता. त्या सरकारला लाज वाटली पाहिजे. अशा सरकारचा मी धिक्कार करतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, आमचा वडार समाज रस्त्यावर उभा राहून दगड फोडताना तुम्हाला दिसत नाही का? या ठिकाणी ते पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. जर आमच्या समाजाला तुम्ही न्याय देत नसाल तर ज्याप्रमाणे आम्ही दगड फोडू ना त्याप्रमाणे आम्ही शासकीय कार्यालय फोडल्याशिवाय राहणार नाही.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.